तर मराठी बॉक्स ऑफिसवरती या आठवड्याला दोन आणखी मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत आणि त्यासोबतच मागच्या आठवड्यामधील घरत गणपती याही चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा मित्रांनो, या आठवड्यामध्ये जे दोन चित्रपट रिलीज झालेले आहेत त्यांनी असं काहीतरी करून दाखवलेलं आहे जे की मागील आठवड्यामध्ये रिलीज झालेला चित्रपट जे आहे ते देखील करू शकला नाही. हो, मी थोडंफार उलटं बोलत आहे पण हे बरोबरच आहे. कारण की बघा, आता या आठवड्याला दोन चित्रपट रिलीज झाले होते. एक म्हणजे अशोक सराफ यांचा Lifeline, ज्याची की संचनील या वेब या वेबसाईटनुसार पहिल्या दिवशीची कमाई फक्त एक लाख रुपये जी आहे ती झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून फक्त एक लाख रुपये पहिल्या दिवशी Lifeline या चित्रपटाने कमवलेले आहेत असं संचनील ही वेबसाईट जी आहे ते सांगत आहे. त्यानंतर बाबू या चित्रपटाची जर अपडेट द्यायला गेलं तर या वेबसाईटनुसारच या चित्रपटाने पहिल्या दिवशी पाच लाख रुपयांची कमाई जी आहे ती केलेली आहे. म्हणजे टोटल या दोन्ही चित्रपटाची जर आपण कमाई मिक्स केली तर ती पाच पाच लाख रुपये बाबू या चित्रपटाची कमाई आणि एक लाख रुपये राहिली तिची कमाई कोणत्या चित्रपटाची, तर Lifeline चित्रपटाची कमाई. अशी म्हणून सहा लाख रुपये दोन्ही चित्रपटांनी मिळून कमाई जी आहे आपल्या पहिल्या दिवशी केलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये रिलीज झालेला चित्रपट कोणता, तर घरत गणपती. घरत गणपती चित्रपटाची जर आठव्या दिवशीची कमाई, आठवा दिवस म्हणजे कोणता, तर समजा दुसरा दुसरा शुक्रवार म्हणता येईल. तर या चित्रपटाची कमाई या दोन्ही चित्रपटापेक्षाही जास्त जी आहे आपल्या आठव्या दिवशी झालेली आहे. घरत गणपती या चित्रपटाने आठव्या दिवशी कमवलेले आहेत बघा एकूण सात लाख रुपये. म्हणजे या दोन्ही चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई दोन्ही मिळून होते सहा लाख आणि या चित्रपटाची आठव्या दिवशीची कमाई जाते सात लाख रुपये. म्हणजे एवढा चांगला रिस्पॉन्स या चित्रपटाला प्रेक्षकांकडून जे आहे ते भेटलेला आहे. अशा प्रकारे घरत गणपतीची जर टोटल कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास झालेली आहे बघा एक कोटी ऐंशी लाख रुपये आणि हीच कमाई जवळपास टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये गेलेली आहे दोन कोटीच्या पुढे. दोन कोटीच्या पुढे घरत गणपती या चित्रपटाची कमाई गेलेली आहे, जे की खूप चांगली कमाई घरत गणपती चित्रपट करत आहे. आता शेवटी या, या दिवशी म्हणजे की काल रिलीज झालेले दोन्ही चित्रपट कशा प्रकारची कमाई करतात तेही बघूयात, किती ग्रोथ होतोय किती नाही. तर तुम्ही दोन्हीपैकी कोणता चित्रपट बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.